ना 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 ना.
अ, घरी कोण?
मीच आहे, बोला की.
अ, नाही काय जरा सर्वे करायचा होता.
काय करायचं?
सर्वे.
म्हणजे काय असतंय?
अहो म्हणजे अ, तुमच्या फॅमिलीमध्ये किती लोक आहेत वगैरे त्यांची माहिती घ्यायची आहे सगळी.
कशात कशात काय?
नोंद नोंद करून घ्यायची असती.
हा, बालवाडीतली नोंद होय. नाही ना, घरी कोणीच नाही, मी एकटाच आहे.
तुम्ही एकटे- मग तुम्ही माहिती सांगू शकता ना सगळ्यांची?
ना, मला बालवाडीत नव्हतं ना घातलं राव.
बालवाडीतली नाहीये, एका हॉस्पिटलकडून ते सर्वे असतो सगळ्यांचा.
मग कशाचा?
कशाचा म्हणजे? अहो माणसांचा असतो.
होय.
हम्म.
अरे काय मला हाय थोडे थोडे माहिती, पण आता काय हुकलं चुकलं तर जमन का काय?
जमल की. आणि तुम्हाला हुकलं तेवढं काही जास्त आपल्याला सांगायचं नाहीये.
हम्म, नाही आम्ही हुकलेले त्या मला कळत कळत नाही हो जास्त.
काय म्हणले? नाही मी फक्त विचारल त्याची, फक्त तुम्ही व्यवस्थित माहिती द्या.
म्हणलं फ बर, मग जमन ना थोडंसं हुकलं पिकलं तर.
अ, मग कुठे तिकडं आत बसायचं का?
नाही तिकडं आतमध्ये आमच्या इथं लय मच्छर आहे, इथं बसा मोकळ्या हवाला.
इथंच बसून का?
हा नाही तोंडाने सांगतो ना, कशाला लिहून घ्या आता.
अ, नाही पण ती माहिती मोबाईल मोबाईलमध्ये तरी टाईप करून घेते ना.
हा.
अ, मोबाईलमध्ये तरी टाईप करून घेते ना.
हम्म.
अ, मला एक सांगा, अ, तुमच्या घर तुमचं नाव सांगा पहिले.
हम्म. हम्म, माझं वय
हां.
राहुल. राहुल
हां राहुल, ठीक आहे. आणि सरनेम?
चखाले.
आणि घराचा नंबर काय?
घराचा नंबर मोजा ना आता तिथून.
अहो तसं नसतो तो मग.
एक दोन, मला वाटतं सहावा सातवा नंबर असेल.
तसं नाही, ते ग्रामपंचायतकडून नाही दिलेलं तुम्हाला?
मग ग्रामपंचायतीत कशाला कोण जातंय? नाही नंबर नाही सांगता यायचा.
बरं असू द्यात. अ, तुमच्या घरामध्ये किती माणसं आहेत?
हम्म, आमच्या घरात वय अरे सात बारा काढलं तर सहा निघत आहेत. माणसं किती इथं गाड्या?
हां,
चार पाच आहेत, पाच.
पाच आहेत ना.
हम्म.
अच्छा. अ, घरामध्ये कोणी दुसरं बाई माणूस नाही का?
नाही एकच मम्मी.
अच्छा.
हा.
नाव सांगा तुमच्या मम्मीचं.
सुलपाबाई.
हा.
सुलपाबाई.
अच्छा.
बाबाई चखाले. हां.
तुम्ही लय हुशार आहेत राव.
का हो?
आडनाव नाही सांगताच ओळखलं तुम्हाला.
आता तुम्ही मगाशी सांगितलं ना तुमचं सरनेम, मग आता तुमच्या आईचं वेगळं असणार आहे का?
हा. मग नाही, बरोबर आहे ते बी.
हम्म. तुमच्या वडिलांचं नाव सांगा.
बाबूराव.
आता पटापटा एक नाव सांगा. तुम्हाला भाऊ आहे? आता म्हटले मी पाच जण. हां, सांगा नाव सांगा.
हा, किरण.
तुम्हाला मुलं वगैरे काय?
तिथं तर घोडं पेंड खातय.
म्हणजे?
ना नाही ना, अजून काय लग्न नाही झालं अजून, चालले हम्म तयारी.
अच्छा अच्छा, लग्न नाही झालेलं का? बरं बरं, ठीक आहे.
हम्म.
आता ठीक आहे, सगळ्यांची नावं आपण घेतलेली आहेत.
हम्म.
अं, मला एक सांगा, आता कसं डेंग्यू मलेरियाची साथ चाललेली ना सगळीकडे, मग तुमच्या घरामध्ये कोणी आजारी वगैरे तर नाही ना?
हम्म. नाही आजारी, आमच्या घरात नाही कोणी आजारी, पण अं, मीच का हो बाबा आजारी असतो.
हा का? काय होतं तुम्हाला सांगा बरं पटकन. म्हणजे आपल्याकडे ना फ्री इलाज आहे, आता शिबिर पण लागणार आहे ना.
हा ना.
हो.
अयो, मी गेलतो बरं का दवाखान्यात परवा दिवशी, पण अं, माझ्या इथं दुखत आहे डॉक्टरला म्हणलं.
हां. अहो तुम्ही व्यवस्थित चेक करून घेतलं का? नाही तर हार्ट अटॅक वगैरे येईल.
हा, नाही नाही, डॉक्टर म्हणला तर ल नाही का मलेरिया नाही, अजून काय ते काय डेंगू नाही, मलेरिया नाही, तुम्हाला लवेरिया झाला असेल.
हां. डेंग्यू मलेरिया वगैरे हा नवीन आजार आहे का?
हा, नाही म्हणलं बरं का, पण ते ना तुमच्यासारख्या बघितलं कीच उद्भवतो का असं, हो का, अशा हातपाय थरथर कापतात बघा ना आता, हो का हो का हो का, तसं होतं.
हां. म्हणजे हे काय नेमकं काय नवीन आलंय का आजार हा?
काय माहित, डॉक्टर म्हणला लवेरिया झालाय, ते म्हणला.
अच्छा, बरं मी काय करते की तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आता तुम्ही मला दिलेला आहे, तर मी जाते आमच्या हॉस्पिटलमधून तुम्हाला कॉल वगैरे करते आणि त्याच्यावरती काही इलाज, हां काही इलाज असेल तर सांगते ना मी आमच्या डॉक्टरांशी अ, बोलून.
हं, भेटते होय गोळी. हा ना, हे डॉक्टर लय परेशान झालेत हो. काय इंजेक्शन देत नाहीत, गोळी देत नाहीत, काय नाही. कानात काहीतरी लावून असं तपशीत येत आणि म्हणते तुम्हाला लवेरिया झाला.
असं का? नाही मग ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. तुम्हाला गो डॉक्टरांवरती.
कोणावर? हा, तुम्ही फोन लावला का मला?
मी तुम्हाला औषध वगैरे देईल. नाही हो, फोन कशाला लावेल मी.
नाही होय.
नाही.
आणि हे बरं, एक विचारू का, राग येईन का?
नाही, बोला की.
तुमचं लग्न झालंय?
काय?
लग्न झालं होय तुमचं?
हो, लग्न नाही झालेलं, पण आता कसं आहे, आता असं सर्वे करत गावगावी फिरावं लागतं ना.
हा ना.
मग अं, ते असं होतं की काही लोकांच्या नजर चांगल्या नसतात, मग त्यामुळं हे घालावं लागतं असं.
हा ना, लोक लोक लय वाईट निघालेत मॅडम, काय सांगू. तुमचं लग्न नाही झालं?
नाही.
आमच्या घरात कुणी नाही बघा, चालली तयारी.
हा का?
हम्म.
अच्छा.
कितवी शिकलात?
माझं शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट झाले.
घासात शिकलात?
अहो म्हणजे पंधरावी झालेली आहे माझी.
बारावी, तेरावी, चौदावी आणि पंधरावी.
हो.
होय शपथ, माझी झाली दहावी दहावीला.
बरं ऐका ना, अजून ए पलीकडचं घर कोणाचं आहे?
हा
मला तिकडे पण जायचं, तिकडे आहे.
तिकडं नका जाऊ, तिकडं कुत्रे भुकत आहेत आणि तुम्हाला बघून तर जास्त भुकत आहे.
कुत्रे? खरं की काय? मग तुम्ही माझ्यासोबत येता का पलीकडे?
हा तुमच्या संग कुठं येईन, मसन वाटत म्हणला तरी येईन,
ते काय तुम्हाला नुसतं चेष्टा करायची सवय आहे.
जास्तच नाही मग म्हणतोय मी.
हम्म, मसन वाटेमध्ये माणसं आहेत का त्यांचा सर्वे करायला?
मग तिथं तर लय सर्व मिळेल तुम्हाला, हाडकं बघून मी सांगू शकतो.
हा
पुचके माणूस कोण, कोणचा हाडूक कोणाचं आहे, कोणचा हाडूक कोणाचं आहे.
हा हा.
हा तुमच्यापेक्षा लय हुशार आहे, उगाच ना डोक्यावरच्या पांढरे गेले.
तसे तुम्ही हुशार आहेत नाही का? बरं घरामध्ये मम्मी असेल तर बोलवा की.
तुम्ही हाका मारा बरं, आमच्या दोघांचे भांडणं झाले सकाळी.
अहो पण मी कसं तुमच्या मम्मीला हाक मारणार ना?
तुम्हाला तुम्ही मॅडम आले म्हणून
नाही तुम्ही बोलवा, काय होतं त्याला? अं, बोलवा ना तुमच्या मम्मी.
तुम्ही बोला, तुम्ही आमच्या दोघांचे भांडणं झाले सकाळी.
हो मी. हा का, कशावरून झाले?
हां ते म्हणले तुम तुझं या वर्षी लग्नच नाही करायचं.
तेव्हा बरं असू द्या ना, मला त्यांना काही विचारायचं, बोलवा तरी.
मग मी मग मग काय विचारायचं त्यांना?
म्हणजे घरातलं
सांग, तिला सांगायचं बरं का, पोराचं लवकर लग्न करून टाका म्हणायचं.
काय?
नाही कोणी भेटले तर मी करीन, म्हणजे म्हणजे नाही का असं सांगा. का तात्पुरतं तर म्हणताना
हा बोलवा तुम्ही.
माम्याव ए आयाव
काय रे?
हो बघ कसे गुरुपती म्हणजे कशा का इकडे मॅडम आल्यात मोठ्या. हा
बसा ना काकू इथे.
हो, त्याचा आणि माझा काय वाद झाला, मी त्याला काय बोलणार नाही. काय बोलायचं सांग.
अहो नाही काही नाही, जरा तुमच्या घरातली माहिती पाहिजे होती त्यांना विचारते, ते व्यवस्थित सांगतच नाहीयेत हे.
का उलट सांगितले काय मी नाव?
आ- अहो तसं नाही, पण वेगळं सांगतात घरामध्ये. म्हणजे तुमचे नाव वगैरे तर समजलेली आहेत मला, पण अं, असं कोणी आजारी वगैरे नसतं ना सारखं घरामध्ये?
हम्म, हम्म, हम्म. हे काही असतं ना सदा ना कदा.
हा का, काय होतं मग त्यांना काही रोग वगैरे आहे का?
हं.
तसं आपल्याकडे विलाज असतो, म्हणजे फ्रीमध्ये होऊन जाईल म्हणून म्हटलं मी.
हा आहे ना, सारखं त्या सारखं दुखत ते, छातीत दुखत, कवा हातपाय दुखते.
अयो लय चमक मारले बा छातीत.
अहो हा, मला आता तुम्हाला सांगायचंच राहिलं. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांचं लग्न करून द्या लवकर.
हम्म. असं आहे.
हा.
बघू मग, असली कुठाली तर आणू मग.
हा.
कशाला कुठं बघत नाही ऐक येत.
तू गप ना, तुला काय गरज आहे मध्ये बोलायची?
हा आम्ही तर बोलायला पटतच नाही तुला.
हा, मग पटत नाही मग गप बसत जा ना मग तू. तुला काय घेण दे नाही का?
बघ मग तुझं तिकडं. तुला म्हणलं होतं मग या वर्षी दिवाळीत लग्न करायचंय.
हा मग आणायची कुठून पळून शिहाने या.
सांगा बरं मॅडम. मॅडम तर त्यांचं नाही झालं लग्न बघ.
होय नाही झालं.
नाही लग्न नाही झालं.
हम्म.
ते आता नाही का गावोगावी फिरावं लागतं ना असं सर्वे करत, मग त्याच्यामुळे असं घालावं लागतं.
हम्म, हम्म.
चमक
असं आहे.
हा.
निघते त्याला बघून तर जास्त निघते हो.
हा ह्यांना काय होतंय?
नाही चमक मारते.
काय होत आहे काय याचं सकाळ धरून कळा ना, सकाळीच मला लय भांडले, साधं नाही लय भांडत आहे अगं.
हा का? बर. होय. बरं असू दे तुमचं मला.
त्या बंड्या एवढाच आहे, त्याचं लग्न केलंय, त्याला दोन लेकरं येत.
आता मी काय करू शकते ना त्यात? तुमचं वय सांगा.
तुम्ही म्हणलं तर काय होईल,
माझं वय माझं वय असं
हां
बावीस तेवीस.
तीस चाळीस प पंचवीस असं काहीतरी टाकायचं तुमच्या मनात. मला आम्हाला काय कळत आहे.
हम्म त्यांच्या काळात कुठं
हां बरं
हा
होतं कॅलेंडर.
बरं ठीक आहे, ओके ओके. अं, बरं ठीक आहे, काय नाही, मला एवढंच विचारायचं होतं. बरं, ह्या पलीकडच्या घरी जर जायचं म्हटलं तर इकडनं रस्ता आहे का?
हो इकडं लय मकान ती नाही, तिकडून जा आलेल्या रस्त्याने माघारी.
मग काय इथून रस्ता आहे, इकडून नको, इकडून चांगला रस्ता.
मी येऊ का सोडून?
हे मगाशी, हां
हम्म? तू बस इथं, तुला नाही कोणा कारभार करायला सांगितला.
ते मला मगाशी म्हटले की तिकडे कुत्रे खूप आहेत, आहेत का?
कशाच काय का ते त्याचा हम्म असं आहे वय.
अहो आमच्या इथले माणसं कुत्र्यापेक्षा कमी नाही तर म्हणून म्हणलं. हम्म
काय हो तुमचा मुलगा असा? मी मगापासून इथं बसले, मला जायचं होतं पलीकडे, आतापर्यंत चार घरांचा सर्वे करून झाला असता.
हम्म. हम्म.
काय माणूस असलं पहिल्यांदाच बघितलंय.
पहिल्यांदाच बघितलंय म्हणतो.
तुला गरज काय होती?
काय झालं आता?
काय गरज होती? तुझा ना थोबाडा थोबाडच फोडलं पाहिजे.
हा ग बस, काय बी लाग म्हणते मला.
काय का बस एक तर सकाळ धरून तू डोक्याचं आउट केलं आणि कशामुळे तुला हे कर लग्न करायची मग काय तुला काय लगेच काय द्यायला काय रस्त्यावर पडल्यात काय तवा का तुझ्या बापाच्या बशील येतो?
माझं लग्न करायचंय ग बस. हा हम्म. हम्म, तुला काय झालं तुझ्या भावाचे करून आणाया?
काय गरज नाही माझ्या भावाची नाही करायची, माझ्या डोक्याला ताण करायला कशाला.
हम्म मी गरज सोडून जात असतोय मग.
जा मग निघ, नको डोकं खाऊ.
भाकर खाऊन जाणार आहे मी, तसं नाही जाणार उपाशी.
हा काय तसाच जा.
हा तिकडे कोणी भेटत नाही भेटत, पैसे देशील काय?
हा.